राज्यात मागील काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हे घडत असल्याचं चित्र आहे. कौटुंबिक वाद, एकतर्फी प्रेमातून खून अशा अनेक घटना गेल्या काही दिवसांमध्ये समोर आल्या आहेत. अशातच अनैतिक संबंधांना अडथळा ठरणाऱ्या पतीचा प्रियकराकडून खून करवून घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कर्वेनगरमध्ये अनैतिक संबंधांना अडथळा ठरणाऱ्या पतीचा पत्नीने प्रियकरामार्फत खून करवून चोरीच्या उद्देशाने हा खून झाल्याचा बनाव रचला. अमोल निवंगुणे या व्यक्तीचा त्यांच्या मुलींच्या समोरच हत्याराने भोसकून खून करण्यात आला आहे. कर्वेनगर येथे उच्चभ्रू श्रीमान सोसायटीमधील अमोल पंढरीनाथ निवंगुणे वय बेचाळीस या इसमाचा रात्री अंदाजे एक वाजता घरात घुसून टोकदार हत्याराने पोटात वार करून खून करण्यात आला आहे. वारंजे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री एक वाजण्याच्या दरम्यान त्याचा दरवाजा अज्ञात इसमांनी वाजवला. कोणी आले असल्याच्या अंदाजाने अमोल याने दरवाजा उघडला असता आरोपीने त्यांच्यावर धारदार शस्त्राने सपासप वार केले. दरम्यान अमोल यांनी आरडाओरडा केल्यानंतर घरात असणाऱ्या तीन मुली आणि पत्नी जाग्या झाल्या होत्या. पण आरोपी तोपर्यंत घरातील दागिने, रोख रक्कम, किमती वस्तू घेऊन पसार झाले. मृत अमोल पंढरीनाथ निवंगुणे वय बेचाळीस हे एका खाजगी वाहनांवर चालक म्हणून काम करत असून त्यांना तीन मुले आहेत. या घटनेच्या दिवशी आरोपीने तोंडावर बुरखा घातला असल्याने मुलींना आरोपीला ओळखता आले नाही. आपल्या डोळ्यासमोरच वडिलांचा खून झाल्याने मुलींच्या मनावर मोठा आघात झाला आहे. त्या बोलण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. मात्र तपासात अमोल निवंगुणे यांच्या पत्नीनेच ही हत्या घडवून आणल्याचं समोर आलं आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पुण्यासह राज्याच्या अनेक भागात घडणाऱ्या गुन्हेगारीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस मोठी वाढ होताना दिसत आहे. खून, चोऱ्या, हत्या यामुळे अनेक ठिकाणी भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांची भीती राहिली की नाही असा प्रश्न संतप्त नागरिक करत आहेत. पुण्यात रोज चोरी, हत्या, कोयत्याने दहशत माजवणे असे प्रकार सुरूच आहेत. अशातच कौटुंबिक वादातून हत्या, विनयभंग अशा अनेक घटना घडतानाचं चित्र आहे. व्हिडिओत काही त्रुटी आढळल्यास कमेंटद्वारे नक्की सांगा आणि शेअर, सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका.